भगूर परिसरात जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं झालेल्या मारहाणीतील दोन्ही आरोपींना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने जेरबंद केलाय. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यानंतर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक येथे सापळा रचून ही कारवाई केली आहे. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करण्यासाठी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे आणि युनिट क्रमांक दोनचे अधिकारी व अंमलदार यांना आदेश दिलेले होते. घटनास्थळाची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले, परंतु उपायुक्त यांना माहिती मिळाली नाही. आरोपींचा शोध घेण्यासाठी युनिट दोनने दिवसरात्री मेहनत घेऊन भगूर परिसरात तपास केला. दरम्यान श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अलबक्स उर्फ अली अल्ताफ कुरेशी हा पंढरपूर वाळुंज परिसरामध्ये आहे. ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना कळवून मार्गदर्शन घेतलं आणि पथकाला छत्रपती संभाजीनगर येथे जाण्याची परवानगी मिळाली. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी असे पथक नाशिकहून छत्रपती संभाजीनगर येथे रवाना झाले. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर वाळुंज येथे परिसरामध्ये सापळा रचून अलबक्स उर्फ अली अल्ताफ कुरेशी, वय वर्ष एकवीस, राहणार सलामपुरा, विठ्ठल मंदिराजवळ, पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार साथीदार कैफ उर्फ भुऱ्या जावेद शेख, वय वर्ष एकवीस, राहणार खोडेमळा, साईबाबा मंदिराजवळ, उपनगर, नाशिक रोड यालाही खोडेमळा भागातून सापळा रचून अटक करण्यात आली आहे. चौकशीमध्ये दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, प्रवीण वानखडे आणि तेजस मते यांनी सहभाग घेतलाय. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आलंय. या यशस्वी कारवाईमुळे भगूर परिसरात दिलासा व्यक्त केला जातोय.